मित्रांनो, सध्या कापसावर पांढरी माशी, हिरवा तुडतुडा आणि थ्रिप्स खूप मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत. पानाचे पूर्ण आखडून गेलेले आहेत. पानाच्या पाठीमागच्या साईडला लालसरपणा आलेला आहे. तर याच्यावर सध्या अर्जंटमध्ये जी फवारणी घ्यायची आहे ती मी तुम्हाला सांगतो. सुरुवातीला तर आपल्याला त्याच्यामध्ये प्रतिपंप 30 मिलीमध्ये बायो 303 घ्यायचं आहे. त्याच्यासोबत आपल्याला तपूस घ्यायचा आहे 30 ग्रॅम प्रतिपंप. त्याच्याच बरोबर आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. तुम्ही साफ पावडर घेऊ शकता किंवा त्याच्याबरोबर रोको घेऊ शकता, दोन्हीपैकी कुठलं बी एक 30 ग्रॅम प्रतिपंप घ्यायचं आहे. त्याच्याच बरोबर आपल्याला एक चांगलं मायक्रोन्यूट्रन घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये zinc, ferrous, calcium, magnesium, boron, copper, molybdenum असे अन्न घटक असलेले एक चांगलं स्ट्रॉंग मायक्रोन्यूट्रन घ्या. प्रतिपंप 40 मिलीपर्यंत हे मायक्रोन्यूट्रन घ्या. आणि त्याचबरोबर हे पाऊस बी आहे आणि हे सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे, ते कुठल्या कंपनीचे घेऊ शकता तुम्ही. यांनी काय होईल की तुमचं जर फवारणीमध्ये पुढं नजर चुकीने राहिलं किंवा कमी जास्त पडलं तर ते खालच्या साईडने जाऊन याचा तुम्हाला उपयोग होईल. हे प्रतिपंप 10 मिली घ्या आणि अशा पद्धतीने त्याची तिसऱ्या आणि चौथ्या फवारणीचे तुम्ही नियोजन करा. धन्यवाद.
काय तुमच्या
व्हिडिओ बनवायचा, बाकी काय नाही, द्यायचं नाही, घ्यायचं नाही, काय चालू आहे ना. काय नाव सांगा, तुम्हीच आहे का?
माझं हे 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 आमचे दोन
नाव सांगा.
संजय पाटील.
संजय
पाटील.
ते रोको किती?
नाही नाही, ते आमच्यावालं आहे.
हे तीनच माझे बाबतीत.
अलीकडे.